प्रेम म्हणजे विश्वास. मंडळाचे अध्यक्ष.
आले तुफान किती.
आले तुफान किती.
डोक्याला ताप.
मी तर पहिले सांगितले छपरीगिरी.
दहा पंधरा लोक जे आयुष्यात अ, छळण्यासाठी पैदा झालेले आहेत.
सगळ्यांनी बोलायचंय.
मैत्रीवरून का?
रॅपिड फायर.
रॅपिड फायर लगेच.
पटकन पटकन.
अच्छा.
एक एक शब्द पटपट.
अं, ही इथली सगळी गँग.
अ, वाईट काळात आणि चांगल्या काळात जे सोबत असतात ते सगळे.
मैत्री म्हणजे विश्वास.
मैत्री म्हणजे श्वास.
बिगिट मीडिया.
मैत्री म्हणजे big hit media. Anil Anil sir, Avinash sir, love you.
Love you. Same copy copy.
Biget media दिग्गज.
दिग्गज बिगेट मीडिया, हवाच हवा, लावा ताकद.
दुसरा प्रश्न आता.
हा, दुसरा.
रॅपिड फायर आहे, आपण लय हळूहळू चाललो.
बिगिट मीडिया विषय खोल.
अ, आमच्यासारख्या लोकांचा आधारस्तंभ.
वा.
तुझं तुझं काय?
मंडळाचे अध्यक्ष.
आले तुफान किती.
आले तुफान किती.
कॉलेज.
छपरीगिरी.
कॉलेज म्हटलं की काय आठवतं?
पोरी पाठवायचा लय प्रयत्न केला पण पटली नाही कधी.
अं, माझ.
कॉलेजचा कट्टा.
यारी.
मी तर पहिले सांगितले छपरीगिरी.
प्रेम.
डोक्याला ताप.
आई.
अपयश.
अरे बापरे, खूप डीप टाकला बापरे. प्रेम म्हणजे काय सांगू, प्रेम म्हणजे विश्वास.
इंस्टाग्राम.
इंस्टाग्राम म्हणजे अं, कधी पण बंद पडणारी गाडी.
ज्यांनी माझ्या आयुष्याच्या गाडीत सगळ्या गोष्टी भरून टाकल्या त्या इंस्टाग्राम.
इंस्टाग्राम म्हणजे अं, आता डे टू डे लाईफमधला आमचा एक हिस्सा जो आम्ही रोज मेंटेन करतो.
इंस्टाग्राममध्ये ज्याने मला खूप सारं अचीव करण्यासाठी मदत केली इंस्टाग्राम.
ग्लोबल प्लॅटफॉर्म सगळ्यांशी जोडून राहण्यासाठी.
तुम्ही लय
कधी पण बंद पडणारी गाडी.
ओके, गाणं. गाणं जस्ट हा शब्द आहे गाणं. गाणं म्हटलं की तुम्हाला गाणं.
दोस्ती यारी.
दोस्ती यारी.
हिलिंग.
गाणं म्हणजे विशाल पाले.
इमोशन्स.
दोस्ती यारी.
चालेल, जाता आता काय सांगाल सगळे?
जाता जाता हेच तुम्हाला सांगेल की भरपूर सुंदर असं गाणं आलेलं आहे.
खूप प्रेम द्या.
खूप प्रेम द्या, खूप सारे रील्स बनवा. आणि माझ्याकडून एक अ, सल्ला आहे सगळ्यांना की गाण्यामधनं दिसतंय की मित्राला व्यसनामधून बाहेर काढा आणि त्याला नक्कीच व्यसनामधून बाहेर काढा. आणि गाडी चालवताना सेफली गाडी चालवा, हेल्मेट कॅरी करा शंभर टक्के. हेल्मेट नसतील रिक्षाने जा बाबा, पण एकदम सेफली जावा. पावसा पाण्याचा खूपच प्रॉब्लेम चालू आहे.
येस, आणि गाण्याला भरपूर प्रेम द्या.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
भेटूया नवीन गाण्याच्या नवीन इंटरव्ह्यूमध्ये.